राज्यातील सर्व दोन चाकी आणि चार चाकी वाहन चालकांसाठी नवीन नियम लागू. आता प्रत्येक वाहन चालकाला दंड होणार. आता वाहन चालकाच्या मोबाईलमधून दंड आकारला जाणार. आता गाडी चालवताना कोणतीही चूक केल्यास पोलिसांना मोबाईलमधून समजणार. आता कोणीही वाचणार नाही. सरकारने वाहन चालकांना दंड आकारण्याची नवीन पद्धत सुरू केली, ज्याच्या माध्यमातून आता मोबाईलद्वारे दंड आकारला जाणार. तुम्ही दोन चाकी किंवा चार चाकी गाडी चालवत असाल तर आता तुमच्या मोबाईलच्या द्वारे तुम्हाला दंड होणार. तुम्ही तुमची गाडी सुरू करून रस्त्यावर जाण्यापूर्वी हे नियम नीट समजून घ्या, नाहीतर तुम्हाला कोणत्याही क्षणी दंड पडल्याचा मेसेज येऊ शकतो. सरकारने दंड आकारण्याची नवीन प्रणाली लागू केली आहे, ज्याच्या माध्यमातून आता मोबाईलद्वारे दंड आकारला जाणार. आता दंड आकारण्यासाठी पोलिसांची गरज नाही. सरकारने एक नवीन ॲप सुरू केलंय, ज्याच्या माध्यमातून आता जर चूक केली तर 25,000 रुपयाचा दंड होणार. चालकाच्या मोबाईलद्वारे अनोख्या पद्धतीनं पोलिसांना समजणार आहे. एक नवीन दंड लावण्याची पद्धत सुरू करण्यात आलेली आहे, जी आतापर्यंत नव्हती. नवीनच ही पद्धत सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे अनेक दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांना याबद्दल माहिती नाही. आता तुमचा मोबाईलच तुम्हाला दंड लावू शकतो, कुठल्याही पोलिसाची गरज नाहीये. आता तुम्ही सुटणार नाही, कारण की सरकारने लागू केली आहे एक नवीन अनोखी योजना, ज्याच्या माध्यमातून प्रत्येक दोन चाकी आणि चार चाकी वाहन चालकाला दंड होणार आणि दंड थोडा थेडका नाही तर 25,000 रुपयाचा दंड होणार मोबाईलच्या माध्यमातून. कशा पद्धतीने हा दंड होणार आहे, ही नवीन दंडाची पद्धत कशी आहे, किती रुपयांचा दंड लागू शकतो, चला पाहूया संपूर्ण सविस्तर माहिती. राज्यातील सर्व दोन चाकी आणि चार चाकी वाहन चालकांसाठी अत्यंत तातडीची सूचना. सरकारने दोन चाकी चार चाकी वाहनांना दंड लावण्याची पद्धत बदलली आहे. आता तुमचा मोबाईलच पोलिसांना कळवणार की तुम्ही चूक केली आहे आणि लगेच पैसे कापल्याचा मेसेज येणार. जर तुम्ही गाडी चालवत असा आणि तुमच्या खिशात असलेला मोबाईल आता तुमचा पोलीस बनणार आहे. तुम्ही हेल्मेट घातलं नाही, सिग्नल तोडला, चुकीच्या बाजूने गाडी चालवली, नो पार्किंगमध्ये गाडी लावली किंवा कोणताही नियम मोडला तर हा मोबाईलच त्याची नोंद घेईल आणि सरकारला कळवणार आहे. आतापर्यंत काय व्हायचं, पूर्वी हेल्मेट घातलं नसेल, पोलीस दिसले की तुम्ही त्यांना टाळण्याचा प्रयत्न करायचा आणि जर पोलिसांच्या नजरेतून सुटला तर तुम्ही वाचलात असं समजायचं. अनेक वेळा तुम्ही ओव्हर स्पीडमध्ये गाडी चालवायचा, सिग्नल तोडवायचा किंवा गर्दीमुळे पोलिसांचं लक्ष नसल्यामुळे तुम्हाला दंड भरावा लागत नसायचा. पूर्वी दंड ज्यावेळेस पोलीस धरतील, पोलीस विचारतील, चौकशी करतील तेव्हाच लागू व्हायचा. पण आता तसं राहिलेलं नाहीये. बऱ्याचशे नियम मोडले जात आहेत, अपघात होत आहे. त्यामुळे सरकारने आता मोबाईलद्वारे दंड आकारणी सुरू केली आहे. प्रत्येकाच्या खिशातला मोबाईलच आता पोलीस होणार आहे. पण आता हे कसं होणार, कशा पद्धतीनं दंड लागू होणार, कोणत्या गाड्यांना किती रुपये दंड होणार, तर 25,000 रुपये दंड आता लागू केला जाणार आहे. मोबाईल दंडाचं माध्यम बनलं आहे. जेव्हा तुम्ही ड्रायव्हिंग लायसन्स काढता गाडी खरेदी करता किंवा तुम्ही किंवा पॉलिसी काढता, POC काढता, त्यावेळेस तुम्ही तुमचा मोबाईल नंबर देता. आता याच नंबरवरून तुम्हाला ट्रेस केलं जाईल आणि तुम्ही जर नियम मोडला तर मोबाईल नंबरवरून थेट दंडाचा मेसेज येणार आहे. आता कोणी सुटणार नाही. जर गाडी चालवताना मोबाईल खिशात असला आणि चूक केली तर तुम्हाला दंड होणार म्हणजे होणार, आणि थोडा थेडका नाही तर 25,000 रुपये. समजा तुम्ही ऑफिसला जायला उशीर होत आहे, तुम्ही घाईत आहात, तुम्ही जाताना एखादा वाहतुकीचा नियम मोडला, कदाचित एखादा रेड सिग्नल होत असताना गाडी पुढे घातली, हेल्मेटच घातलं नाही, तर लगेच मोबाईलद्वारे त्याची नोंद होणार. तुमचा मोबाईलच पोलीस बनणार आहे. आता प्रत्येकाचा मोबाईल सगळ्या नियमाची नोंद ठेवणार. तुम्ही कदाचित तुम्हाला आता दररोज हजार हजार रुपयाचा दंड लागू शकतो. त्यामुळे सविस्तर जाणून घ्या काय नियम आहे, कशा पद्धतीनं 25,000 रुपयाचा दंड लागू होणार आहे, नवीन प्रणाली कशी आहे. पहा, ही नवीन प्रणाली अत्यंत सोपी आणि प्रभावी आहे. याचा उद्देश वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळले जावेत हाच आहे. आता कोणी नियम मोडला तर त्याला 100% दंड बसणार आहे. या प्रणालीमध्ये सरकारने एक विशेष ॲप तयार केलं आणि हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. कोणताही आता ॲपच्या माध्यमातून दंड केले जाणार आहे. आता तुम्ही म्हणाले ॲप तर आमच्या मोबाईलमध्ये नसलं तर कसं? तर पहा, प्रत्येकाकडे हा स्मार्टफोन आहे आणि त्या स्मार्टफोनमध्ये असंख्य ॲप्स आहे. तर एक सरकारी ॲप असं आहे की जे मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलं जाणार आणि त्याच्या माध्यमातून दंड लागू केला जाणार आहे. पूर्वी दंड लागू करण्याची पद्धत वेगळी होती. कदाचित तुम्हाला पोलीस थांबवायचे, जर हेल्मेट घातला नाही तर 500 बाजूला घेऊन 500 रुपयाचा दंड लावायचे. तो दंड आता वाढून 1000 रुपये झाला. सिग्नल तोडला पहिल्यांदा 1000 रुपये दंड होता, दुसऱ्यांदा 2000 होता, त्यावेळेस प्रत्येकी 3000 रुपये दंड भरावा लागणार आहे. आणि जर 25,000 रुपयाचा एक असा दंड आहे की ज्यामध्ये जर तुम्ही सापडला तर तुम्हाला 25,000 रुपयाचा दंड आणि 3 वर्षापर्यंत तुरुंगवास देखील होऊ शकतो. तर पूर्वी हे जे दंड होते तर हे पोलीस तुमची गाडी साईडला घेऊन त्या ठिकाणी तुमची विचारपूस करायचे किंवा तुमचा फोटो काढायचे आणि त्यानंतर दंड आकारला जायचा. मग बऱ्याच वेळा काय व्हायचं, पोलिसांना वाहतुकीचं नियंत्रण करावं लागतं आणि त्याबरोबर हे दंडही आकारावे लागतात. तर त्यावेळेस काय व्हायचं, घाईगडबडमध्ये एखादा प्रवासी निघून जायचा, टू व्हीलरवाला असेल, फोर व्हीलरवाला असेल, तर त्यामुळे काय होऊन जायचं, तो सुटून जायचा. नियमाचं उल्लंघन केलं तरी सुटून जायचं. त्यामुळे सरकारने एक नवीन पद्धत लागू केली आहे. आता मोबाईलद्वारे दंड बसणार आहे. मग तो दंड 500 रुपयाचा असो, 1000चा असो, नाही तर 25,000 रुपयाचा असो, हा दंड बसणार आहे. आता हे पूर्वी नियम सगळे पोलिसांना दिसल्यावरच लागू होतात. आता तुमच्या खिशातला जो मोबाईल आहे, तुमचा खिशातला मोबाईलच आता तो जो आहे तो तुम्हाला दंड लागू करणार आहे. नवीन प्रणाली आहे, नवीन नियम आहे. नियम जर माहिती नसतील तर तुम्हाला दररोज हजारो रुपयाचा दंड लागू शकतो. त्यामुळे प्रणाली अगदी लक्षपूर्वक समजून घ्या. आता ही नवीन प्रणाली अत्यंत सोपी आणि प्रभावी आहे. आता याच्यामध्ये काय केलंय, सरकारने एक ॲप तयार केलं आणि ॲपचा वापर करून आता कोणताही सामान्य माणूस नियम तोडणाऱ्या वाहनाचा फोटो काढून अपलोड करू शकतो. बघा, इथं सरकारने एक भारी डोकं चालवलंय. आता पोलिसांची संख्या लिमिटेड आहे, वाहनांची वाहन चालकांची संख्या भरमसाठ आहे. आता प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणावर प्रत्येक लोकेशनला पोलीस थांबू शकत नाही. मग त्यावेळेस सरकारने काय केलं, एक ॲप तयार केलं. ते ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता आणि जो कोणी वाहन कुठलाही सामान्य माणूस असेल त्याच्या मोबाईलमध्ये ॲप आहे आणि एखादं वाहन पुढे भरकन गेलं, त्याचा वेग फार 100-120च्या आसपास आहे, तुम्हाला वाटलं याची चूक आहे, तर तुम्ही त्याचा फोटो काढायचा आणि सरकारच्या ॲपमध्ये अपलोड करायचा.
हा फोटो एकदा अपलोड केला रे केला की सरकार तुमच्या त्या अपलोड केलेल्या फोटोवरून त्या व्यक्तीला फाईन मारणार आहे. आता तुम्ही लक्षात घेऊ शकता, आता पोलिसांची गरज नाही. कुठलाही सामान्य माणूस जो रस्त्याच्या कडेला उभा आहे, एखाद्या पार्किंगमध्ये उभा आहे, सिग्नलवर उभा आहे, कुठे उभा आहे, त्याच्या मोबाईलमध्ये एक ॲप असतात आणि त्या ॲपद्वारे तो फोटो काढू शकतो. आणि लक्षात घ्या, हे फोटो काढून पाठवल्याचे तुम्हाला काय फायदा होणार, तर तुम्हाला बक्षीस मिळणार आहे. तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, तर पहा, हे ॲप वापरून लोक पैसे कमवत आहेत. यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे ही योजना फक्त दंडापुरती मर्यादित नाही, तर या ॲपचा वापर करून फोटो अपलोड करणाऱ्या व्यक्तीला सरकारकडून बक्षीस म्हणून पैसे मिळतात. अगदी खरं आहे. पहा, ही योजना जी आहे गोव्यामध्ये सुरू झाली होती लॉकडाऊनच्या आधी. तर काही जे युवक आहेत, तर त्या युवकांनी महिन्याला 15-15 हजार रुपये कमवलेले आहे. तर दिल्लीमध्ये हे जे ॲप आहे तर ते खूप लोकप्रिय झाले आहे. अनेक लोक कामधंदा सोडून एखाद्या नोकरीसारखं या ॲपचा वापर करत आहे आणि ॲपचा वापर करून महिन्याला 50,000 रुपयापर्यंत पैसे कमवतो आहे. गोव्यामध्ये या ॲपने लोकांनी दरमहा 15,000 रुपये कमवलेले होते. आता या ॲपचं नाव ट्रॅफिक प्रहरी आहे. ट्रॅफिक प्रहरी हे ॲप लॉन्च झाल्यापासून आतापर्यंत 15,000 लोकांनी ते डाउनलोड केलं आहे आणि दररोज हजारो लोक एकमेकांच्या गाड्यावर दंड लावत आहे. महाराष्ट्रामध्ये महा ई चलन नावाचं एक ॲप आहे. लक्षपूर्वक ऐका, महा ई चलन नावाचं ॲप. हे ॲप लॉन्च झाल्यापासून आतापर्यंत बऱ्याचशा लोकांनी दुसऱ्यांच्या वाहनावर दंड लावलेला आहे. पण सध्या तरी महाराष्ट्र सरकार म्हणते हे फोटो अपलोड करा, अपलोड करून महा ई चलन या ॲपला टाका आणि त्या व्यक्तीला फाईन होणार. पण महाराष्ट्रामध्ये अजून बक्षीस सुरू करण्यात आलेलं नाही, कारण की महाराष्ट्रामध्ये प्रमाण कमी आहे. पण जर महाराष्ट्र सरकारने बक्षीस द्यायला सुरुवात केली तर आपल्याला खात्री आहे की इथे देखील मोठ्या संख्येने हे लोक काम सुरू करू शकतात आणि एक नोकरी म्हणून पाहू शकतात. तर त्यामुळे तुम्ही घराबाहेर पडताना अत्यंत सावध राहा. तुमच्या आजूबाजूला कोणी तुमचा फोटो तर काढत नाही ना, कारण की तो फोटो काढून त्या ॲपवर जर इन्स्टॉल केला तर तुम्हाला देखील दंड होऊ शकतो. तर अशा पद्धतीची जी नियम आहेत किंवा एक प्रणाली विकसित झालेली आहे, ज्याच्या माध्यमातून आता प्रत्येकजणच त्या ठिकाणी मोबाईलद्वारे फाईन लावू शकतो. तर हेच वाहतुकीचे महत्त्वाचे जे नियम आहेत ते चालू झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही वाहतुकीचे नियम पाळणं, सुरक्षित राहणं गरजेचं आहे. तर या नवीन प्रणालीबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.